3 जून 2014चा दिवस, वेळ सकाळी 7 वाजताची. राजधानी दिल्लीतून देशाचे केंद्रीय ग्रामीण विकास मंत्री आणि राज्यातील भाजपचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ मुंडेंचा अपघाती मृत्यू झाल्याची बातमी आली. काही मिनिटातच ही बातमी देशासह जगभरात वाऱ्यासारखी पसरली. माध्यमात चर्चा घडू लागली. राज्याच्या राजकीय वर्तुळात शोककळा पसरली. मुंडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. प्रथेप्रमाणे मुंडेंचं पार्थिव राज्यात आणलं गेलं. बीडमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पडले. हळूहळू वातावरण निवळू लागलं आणि पुढं गोपीनाथ मुंडेंचा खरंच अपघात की घात अशा चर्चा घडू लागली. आडाखे बांधले जाऊ लागले. एकीकडं मुंडेंनी आयुष्यभर केलेल्या मेहनतीची फळं उपभोगण्याचे दिवस आले होते. अशातच मुंडेंचा अचानक अपघाती मृत्यू होण्यावर अनेकांचा विश्वास बसत नव्हता आणि आजही बसत नाहीये. त्यामुळं नेमकं त्यावेळी दिल्लीत काय घडलं होतं, मुंडेंचा मृत्यू नेमका कसा झाला, गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूला EVM सोबत नेमकं का जोडलं जातं, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर वर्ष होतं 2014चं. दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडेंनी आयुष्यभर पक्षासाठी आणि महाराष्ट्रासाठी उपसलेल्या कष्टांचं चीज होण्याचे दिवस आले होते. लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर मुंडेंना केंद्रात ग्रामीण विकास मंत्रालयाची जबाबदारी देण्यात आली होती. मुंडेंना मंत्रिपद मिळालं होतं. राज्यातही भाजपला चांगला काळ येत होता. मुंडेंचे कार्यकर्ते, पदाधिकारी चांगलेच आनंदात होते. पण हा आनंद काही फार काळ टिकू शकला नाहीये. 3 जून 2014ला पहाटे 7 वाजता दिल्लीतून मंत्री गोपीनाथ मुंडेंचा अपघाती मृत्यू झाल्याची बातमी आली आणि अवघ्या राजकीय वर्तुळात मुंडे कुटुंबावर शोककळा पसरली. पुढे गोपीनाथ मुंडेंवर बीड जिल्ह्यातील परळी इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. काही काळ उलटल्यानंतर गोपीनाथ मुंडेंचा खरंच मृत्यू अपघाती झाला होता की घातपात झाला होता अशा चर्चा सुरू झाल्या. गोपीनाथ मुंडेंच्या गाडीला झालेल्या अपघाताचे तपशील समोर आल्यानंतर अनेकांना हा मृत्यू अपघात होता की घातपात अशी शंका उपस्थित करायला सुरुवात केली. तर त्या अपघाताच्या दिवशी नेमकं काय घडलं, त्याचा घटनाक्रम नेमका कसा सांगितला जातो तेही जरा समजून घेऊयात. 3 जून 2014ला सकाळी मुंडे आपल्या 21 लोधी इस्टेट या सरकारी निवासस्थानावरून विमानतळाकडे जायला निघाले होते. मुंडेंचं दिल्लीतील शासकीय निवासस्थान आणि विमानतळ हा तसा अर्ध्या अवघ्या तासाचा प्रवास. मुंडे सरकारी गाडीतून जात होते. त्यांच्यासोबत ड्रायव्हर आणि त्यांचा PA होते. सकाळी साधारणतः 6:20 सुमारास मुंडेंची गाडी पृथ्वीराज रोड तुगलक रोडचं इंटरसेक्शन असलेल्या अरबिंदो मार्गावर पोहोचली. इथल्या सिग्नलवर उजवीकडून येणाऱ्या इंडिका गाडीची मुंडेंच्या गाडीशी धडक झाली. गोपीनाथ मुंडे गाडीच्या मागच्या सीटवर बसले होते. दोन्ही गाडींची धडक झाल्यानंतर मुंडेंचा चेहरा समोरच्या सीटवर आदळला. त्यानंतर लगेचच मुंडेंना अस्वस्थ वाटू लागल्यामुळं PA आणि ड्रायव्हरनं त्यांना तातडीनं एम्सच्या ट्रॉमा सेंटरमध्ये दाखल केलं. एम्समध्ये पोहोचल्यावर त्यांचं हृदय बंद पडल्याचं डॉक्टरांच्या लक्षात आलं. डॉक्टरांच्या टीमनं CPRच्या माध्यमातून सुमारे तासभर प्रयत्न केल्यानंतर सुमारे 7:20 मिनिटांनी gopinath munde यांना मृत घोषित करण्यात आलं. आता ही झाली अपघाताची बाजू, पण या घटनेनंतर काही वर्षांनी सीबीआय चौकशीनंतर या प्रकरणावर पडदा पडला होता. मात्र 4.5 वर्षानंतर पुन्हा एकदा हॅकर सय्यद सुजाच्या नव्या आरोपांनी या प्रकरणाची जोरदार चर्चा देशभर झाली होती. 2014च्या लोकसभा निवडणुका आणि 2015 मधील दिल्ली विधानसभा निवडणुकीमध्ये EVM hack करण्यात आल्या होत्या. या संपूर्ण प्रकरणाची माहिती ज्येष्ठ भाजप नेते आणि केंद्रीय माजी मंत्री गोपीनाथ मुंडे यांनाही देण्यात आली होती. त्यामुळे त्यांची हत्या करण्यात आली असा आरोप या हॅकरनं केल्यावर एकच खळबळ उडाली होती. पण निवडणूक आयोगासह सरकारनं देखील सर्व आरोप फेटाळून लावले होते. मात्र अधूनमधून मुंडे यांचा मृत्यू आणि EVM यांचं कनेक्शन जोडलं जात होतंच. हा घातपात असावा असा संशय व्यक्त करणारे काही पत्रकार आणि अभ्यासक असं सांगत असतात की 2014च्या लोकसभा निवडणुकींचे निकाल लागल्यानंतर gopinath munde हे केंद्रात मंत्री होणार का असा प्रश्न उपस्थित होत होता. कारण काही महिन्यातच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या आणि मुंडे हे मुख्यमंत्री पदाचे प्रबळ दावेदार मानले जात होते. पण त्याचवेळी दिल्लीत अशी चर्चा होत होती की मोदींना गोपीनाथ मुंडेंना मंत्रिमंडळात स्थान द्यायचं नव्हतं. मात्र nitin gadkari यांनी मुंडेंच्या नावासाठी आग्रह धरला. मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश न झाल्यास महाराष्ट्रात चुकीचा संदेश जाईल असं गडकरींचं म्हणणं होतं. अशा परिस्थितीत गोपीनाथ मुंडेंचा मंत्रिमंडळात समावेश झाला होता आणि मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ते पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये चालले होते. तिथं त्यांचा स्वागताचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. मात्र मुंबईला जाण्यासाठी निघाले असतानाच मुंडे यांचा अपघाती मृत्यू झाला. ही अतिशय अनपेक्षित अशीच घटना होती. त्यामुळं त्या हत्येमागं राज्यातील एखादा राजकीय कंगोरा आहे का असा संशय उपस्थित केला जातो. थोडक्यात काय तर मुंडे यांच्या मृत्यूचं कारण रक्तस्राव असं सांगितलं असलं तरी लोकांच्या मनातील संशय दूर होईल अशा रीतीनं हे कारण आज तागायत पटवून देण्यात आलं नाहीये. त्यामुळं मुंडेंच्या मृत्यूबद्दल आजही संशय निर्माण होत आहे. 2019 लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा गोपीनाथ मुंडेंचा मृत्यूचा संबंध EVMशी जोडला गेला. त्यामुळं गोपीनाथ मुंडेंचा मृत्यू हा अपघातीच होता हे लोकांना पटवून देणं हे आव्हानात्मक झालं. त्याच्या मागं अपघाताचा प्रकार असावा असा संशय आजही कायम आहे. गोपीनाथ मुंडेंनी आयुष्यभर अतिशय संघर्ष केला होता. यशाच्या एका टप्प्यावर ते पोहोचले होते आणि अशा वेळी त्यांचा मृत्यू होणं ही अतिशय धक्कादायक गोष्टच होती. अपघाताच्या अगदी आदल्या दिवशीपर्यंत gopinath munde नीट होते, सर्वांशी हसून खेळून बोलत होते. त्यामुळं त्यांना मानणारा एक जो काही मोठा वर्ग होता त्यांच्या मनात उलटसुलट शंका येणं स्वाभाविक होतं. त्यांच्या जन्मगावी म्हणजेच परळीला त्यांच्या अंतिम संस्काराच्या वेळीही जमाव प्रक्षुब्ध झाला होता. जमावाच्या या प्रतिक्रियेनंतर मुंडे यांच्या मृत्यूची सीबीआय चौकशी करण्यात आली. मात्र हा अपघाती मृत्यू असल्याचं या तपासानंतरही निष्पन्न झालं होतं. मात्र अपघाताचा संशय आजही गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर 10 वर्षांनीही अगदी जसाच्या तसा आहे, पण उत्तर काही मिळत नाहीये. तुम्हाला गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूबाबत नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.